बाजरीच्या भाकरी. भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं आहे. आता दोन मिनटं ती अशीच ठेवूया. आता भाकरी उलटून घेतली आहे. थोडासा ओलावा असताना भाकरी उलटवायची. एकदम सुकू पाणी सुकू द्यायचं वरचं असं नाही करायचं. थोडी ओली असताना ती उलटून घ्यायची. आता आपण दुसऱ्या भाकरीचं पीठ मळून घेऊया. जास्त सैलही नाही, जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरी आता मागून शेकून झाली आहे. आता आपण भाकरी शेकून घेतोय. मस्तपैकी फुगतीये भाकरी. भाकरीला छान मस्त पोपडा आलाय, पापुद्रा. एकदम छान झाली आहे भाकरी. आता दुसरी भाकरी करतोय आपण.
बघू शकता तुम्ही भाकरीला किती छान पोपडा आलाय. मस्त पोपडा आलाय भाकरीला. भाकरी अगदी सुंदर झाली आहे, छान. मस्त छान भाकरी तयार झाल्या आहेत. मस्त पोपडा आलाय. ह्या तुम्ही ठेच्याबरोबर खा, कुठल्याही भाजीबरोबर खा. एकदम छान भाकरी तयार आहेत. झुणक्याबरोबर खा, तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर ह्या भाकरी तुम्ही खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजरीच्या भाकरी.